घरात मुंग्या असणे फारसे गांभीर्याने पाहिले जात नाही. मुंग्या खाण्याच्या पदार्थात पडू नये एवढी आपण काळजी घेतो. परंतु शास्त्रात घरात मुंग्या दिसणे शुभ की अशुभ याबाबत सांगितले आहे. घरातून मुंग्या बाहेर पडणे हे शुभ आणि अशुभ संकेताशी संबंधित आहे. सहसा काळ्या आणि लाल रंगाच्या मुंग्या अनेक घरामध्ये दिसतात. जर तुमच्या घरातही अशा मुंग्या दिसत असतील तर त्याला अवश्य समजून घ्या. शास्त्रामध्ये या दोन रंगाच्या मुंग्याबद्दल सांगितलेले आहे, ज्यांच्याशी संबंधित शुभ आणि अशुभ संकेत जोडलेले आहेत. शास्त्रात घरात मुंग्या दिसल्यानंतर मिळणाऱ्या संकेताबद्दल माहिती देण्यात आली आहे. शकूनशास्त्रात सांगितल्याप्रमाणे काळ्या मुंग्या शुभ मानल्या जातात. जर काळ्या रंगाच्या मुंग्या तुमच्या घरातून बाहेर पडत असतील तर हे लक्षण मानले जाते की घरात सुखसमृद्धी येणार आहे. यासोबतच तुमचे शारीरिक सुख वाढणार आहे, हे देखील एक लक्षण आहे. कोणत्याही धान्यात काळी मुंगी दिसली तर ती अधिक शुभ मानली जाते. घरी काळ्या मुंग्या दिसल्यास त्यांना साखर किंवा मैदा वगैरे खायला द्यावे. जर काळ्या मुंग्यांचा समूह घरात दिसला तर ज्योतिषशास्त्रानुसार हे देखील शुभ संकेत देते. सुखसमृद्धी यासोबतच आदरही वाढतो. याशिवाय समाजात प्रतिष्ठाही वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याच्या कोणत्याही वस्तूवर काळी मुंगी फिरताना दिसली तर ते खूप शुभ मानले जाते. त्यामुळे प्रगती होते, सोबतच तुमची संपत्तीही वाढते. अनेकदा घरात लाल मुंग्या दिसतात पण काळ्या मुंग्या कमी असतात. अशा स्थितीमध्ये घरामध्ये जास्तीत जास्त काळ्या मुंग्या पाहणे शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार काळ्या मुंग्या घरात गेल्यास तुमच्या जीवनात चांगले बदल होतात. या मुंग्या तुमच्या जीवनातील बदल दर्शवितात. काळ्या मुंग्या घरात येण्याचा अर्थ घरात अचानक काळ्या मुंग्या दिसू लागल्या तर ते शुभ लक्षण आहे. तुमच्या आयुष्यात बदल होणार आहे. असा कोणताही बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, हे तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. काहीही झालं तरी या दिवशी यश निश्चित मिळणार. काळ्या मुंग्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत नाही हे स्पष्टपणे समजल्यावर त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्यासमोर पीठ टाकावे. असे केल्याने तुमच्या इष्टदेवतेला कळेल की तुमच्यापर्यंत सिग्नल पोहोचला आहे. मग मुंग्या आपोआप परत जातील. शास्त्रामध्ये घरामध्ये लाल मुंग्या बाहेर येणे अशुभ मानले जाते. हे घरात येणाऱ्या संकटाचे लक्षण मानले जाते. जर घरामध्ये लाल रंगाच्या मुंग्या येत असतील तर हे सूचित करते की भविष्यात तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. तसेच आर्थिक खर्चही वाढू शकतो. घरात लाल मुंग्याचे येण्याचा अर्थ घरात अचानक लाल मुंग्या दिसू लागल्या तर समजा आर्थिक संकट येत आहे, कुठेतरी नुकसान होणार आहे. अचानक अशी काही गरज निर्माण होते, त्यामुळे तुम्हाला कर्ज घ्यावे लागू शकते. लाल मुंग्या अनावश्यक कर्ज दर्शवितात. मुंग्याच्या माध्यमातून शनिदेव आपल्याला अशा प्रकारे संकेत देत असतात जेणेकरून तुम्ही आधीच काळजी घ्यावी, परिस्थितीवर नियंत्रण ठेवावे आणि सतर्क राहावे.
लाल मुंग्यांसाठी उपाय. बहुतेक लोकांना माहीत आहे की लाल मुंग्या हानिकारक आहेत. ती कर्जाची खूण देते, म्हणून लोक लाल मुंगीला पाहताच मारतात, पण तसे करू नये. जर तुम्ही धार्मिक व्यक्ती असाल आणि तुमच्या इष्टावर श्रद्धा असेल तर त्यांच्या संकेताने येणाऱ्या मुंग्यांना तुम्ही मारू नका. त्यांना दूर करण्यासाठी मुंग्या येत असलेल्या ठिकाणी लिंबू, तमालपत्र, काळी मिरी किंवा लवंगा ठेवा. या पद्धतीमुळे मुंग्यांना समजते की तुम्हाला सिग्नल मिळाला आहे, त्यामुळे त्या परत जातात. जर तुम्हाला स्वप्नात लाल मुंग्या दिसल्या असतील तर हे अशुभ संकेत देणारे स्वप्न मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा की येणाऱ्या काळामध्ये काही दिवसांमध्ये तुम्हाला अनेक गोष्टींचा सामना करावा लागणार आहे. अशा परिस्थितीत त्यांना तोंड द्यावे लागणार आहे. कदाचित तुमच्या कुटुंबातील सदस्यांना देखील हानी पोहोचणार आहे. तुम्हाला आर्थिक नुकसान होणार आहे. तुम्ही जे काम योजले होते त्यामध्ये बाधा येणार आहे. अनेक आर्थिक संकटे तुम्हाला त्या कार्यामध्ये येणार आहेत. असे स्वप्न पडले तुम्ही वेळेत सावध झाले पाहिजे, जेणेकरून तुमचे नुकसान होण्यापासून बचाव होऊ शकतो. अनेक कार्य हे तुम्ही विचारपूर्वक केले पाहिजेत. कुठल्याही कार्यामध्ये घाई गडबड करायला नको. घरात लाल मुंग्या येण्यामुळे नकारात्मकता येते. त्या आपल्यासाठी अशुभ फळ व अशुभ संकेत घेऊन येतात. लाल मुंग्यांच्या घरात येण्याचा अर्थ तुम्ही कर्जबाजारी होण्याची ही सुरुवात आहे. तुमचे व्यापारात नुकसान होऊ शकते. त्यामुळे घरात अशांतताही निर्माण होते व सुखसमृद्धी घटायला सुरुवात होते. अचानक घरात कोणी आजारी पडू शकते. तुम्ही या मुंग्यांना विषारी औषधाने मारायचे नाही, तर पिठात थोडीशी साखर मिसळून एका कपड्यात बांधून ती गाठोडी घराबाहेर ठेवून द्यावी. त्यामुळे या गाठोडीकडे लाल मुंग्या आकर्षित होतील व घरातून बाहेर जातील. लाल मुंग्या घरात असणे आपल्यासाठी अशुभ असते. शास्त्रानुसार मुंग्यांची शुभ आणि अशुभ दिशा जर काळ्या मुंग्या उत्तर दिशेकडून आल्या तर ते खूप शुभ मानले जाते. दुसरीकडे लाल मुंग्या पूर्वेकडून आल्या तर ते अशुभ मानले जाते. पश्चिमेकडून लाल मुंग्या येणे शुभ असते. हे एक संकेत आहे की तुम्ही प्रवासासाठी जाऊ शकता. मुंग्या वरून खाली येणे देखील शुभ मानले जाते. दुसरीकडे जर मुंग्या खालून वर जात असतील तर जीवनात प्रगतीचे लक्षण मानले जाते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.